नमस्कार मित्रांनो, गेले दोन तीन दिवस आपल्या ह्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला नाही कोणतीच. त्याचं कारण असं आहे, आपला चॅनल चार दिवसामध्येच मॉनिटाईज झाला होता आणि सात आठ दिवसामध्ये ना ॲडसन्स व्हेरिफिकेशनसाठी मेल आला होता. त्या ॲडसन्स व्हेरिफिकेशन करताना माझ्याकडून थोडीशी चूक झाली. त्यानंतर मी दोन तीन वेळा परत डबल ट्राय केलं, त्याला टायमिंग पडला होता. त्याच्यानंतर प्रोफेशनल जे हे इश्यू सॉल्व्ह करतात त्यांच्याकडे मी गेलतो, पण त्यांच्याकडून पण थोडीशी फार काहीतरी चूक झाली आणि आपल्या चॅनलवरती ना ज्या गुगलच्या ॲड दिसतात ॲड्सच त्या दिवसाच्या बंद झालेल्या आहे. Channel Suspend म्हणजे चॅनल बंद वगैरे झालं नाही, चॅनल आहे असं दिसत राहील, आपण याच्यावर व्हिडिओ रेग्युलर टाकू शकतो. यूट्यूबकडून ते टायमिंग आलेलं आहे त्याला तीस दिवसाचं, ते तीस दिवस त्या ॲड काही दिसणार नाही. आपण अजून पण प्रयत्न करतोय की तो चॅनल कसा रिकवर होईल आणि त्याच्यावरती ॲड्स कसे चालू होतील लवकरात लवकर, पण त्याची फिक्स अशी काही गॅरंटी नाही की ते कधी चालू होईल, त्याच्यामध्ये किती दिवस जाते किती नाही सांगू शकत नाही. त्यामुळे आपण नवीन चॅनल सुरू केलेला आहे रोहन सेजल लाईफस्टाईल म्हणून. तर सर्वांनी पहिल्या चॅनल जसं प्रेम सपोर्ट दिला होता, फक्त आठच दिवसात सत्तावन्न हजार सबस्क्रायबर झाले होते पूर्ण, तसंच या चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा. आणि इथून पुढचे आमच्या डेलीचे व्हिडिओ ह्या चॅनलवरती पडत राहतील सेजल रोहन लाईफस्टाईलवरती. आणि जर तो जुना चॅनल पुन्हा चालू झाला तर आम्ही परत त्याबद्दल तुम्हाला अपडेट देऊ आणि आपण व्हिडिओज कोणत्या चॅनलवर रेग्युलर टाकायच्या ते आपण डिस्कस करून तुम्हाला सांगू. तर सर्वांनी ह्या नवीन चॅनलला सपोर्ट करा.
तुम्ही जसं त्या चॅनलला प्रेम दिलं तसंच ह्या पण चॅनलला प्रेम द्या आणि आमच्या सगळ्या रेग्युलर व्हिडिओ त्या चॅनलवरती पडत राहील. हा चॅनल चालू झाल्यावरती याच्यावरती पण आम्ही सांगू, तुम्हाला माहिती देऊच. जसं ह्या चॅनलला सपोर्ट केला तसं त्या पण चॅनलला सपोर्ट करा आणि तुमचा आशीर्वाद असंच आमच्या कायम पाठीशी राहू द्या आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करा.
त्या नवीन चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड केलेली आहे, तर सर्वांनी लवकरात लवकर जाऊन त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ पाहत राहा.